नमस्कार मंडळी, आज मस्त आपण उडीद डाळ बनवणार आहोत. चला मग बघूया रेसिपी. पाणी डाळ शिजण्यापुरते, हळदी आहे अर्धा चमचा आणि चवीसाठी मीठ आणि थोडेसे तेल आहे एक चमचा. उडीद डाळ आहे स्वच्छ केलेली एकदम मस्त. याला स्वच्छ धुवून आपण शिजण्यासाठी टाकणार आहोत आणि तीन शिट्टे चांगलीपैकी करून घेणार. एकदम छान शिजलेली आहे डाळ. एक कांदा आणि एक टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर हे छानपैकी आपण वाटण करून घेऊया. तेल टाकून घेतलेले दोन चमचे. कांदा टाकून घेऊया आपण. तेल तापले का लगेच छान लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत. छानपैकी कांदा लाल झालेला आहे. आता टोमॅटो टाकून घेऊ आपण आणि यालाही छानपैकी फ्राय करून घेऊया. मीठ आपण शिजत्या वेळेस डाळ टाकलेलं आहे ना. टोमॅटो छानपैकी फ्राय झालेले आहे आणि मिरची वगैरे आपण मिक्सरमधून छानपैकी पेस्ट करून घेतलेली आहे. लसूण आहे, यालाही दोन मिनटं आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊ दम गॅसवर. डाळ जेवढी शिजलेली आहे तेवढीच आपण पाणी टाकणार भाजीला. आपल्याला जास्त घट्ट किंवा कमी पातळ लागत असले तर पाणी वाढवू शकतो. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असणाऱ्यांनी.